वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, चंद्र भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय.
राक्षस बळे हानिला काणी रे वानर होते जेवीती, फिरवणी तेची ओपिती लाविली ख्याती राक्षसा.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो सर्व श्रोत्यांच्या नतमस्तक होऊन कथेचा अनुसंधान वेड्या वाकड्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. तुमचे गुरुवर्य सुखदेव महाराज, सर्व बाहेरगावून आलेले सूचक वाचक, गावातील वरिष्ठ मंडळी, सर्व माता मावल्या, सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन तुमच्या आशीर्वादावर सांगण्याचा प्रयत्न करेल. असो या ठिकाणी रावण युद्धाला आलेला आहे, सगळ्यांनी ऐकलेला आहे. सगळे सूचक माझ्यापेक्षा वरिष्ठ आहेत, वयोवृद्ध बी आहेत, त्यांच्या मुलासारखा मी. आणि रावण त्या ठिकाणी युद्धाला आल्यानंतर युद्ध चालू झालेलं आहे. रावणानं वानर आली, जी काय आपल्याजवळ शस्त्रास्त्र होतं ते शस्त्रास्त्र मारलेलं आहे आणि मारल्यानंतर वानर सुद्धा त्या रावणासोबत युद्ध करायला तयार झालेले आहेत. अशी परिस्थिती या ठिकाणी चालू झालेली आहे म्हणतात.
राक्षसो पीती भाले उठती वानराची कपाळे, आसुत दिसती बंबाळे सर्वांगी नितळे वानरा.
हो हो वानराय कशी अवस्था होऊ लागलेली युद्धाची. ज्या वेळेस राक्षस काय हाणू लागलेले होते, भाले हाणीत होते, भाले, आणि भाले हाणल्याबरोबर वानराच्या शरीराला लागत होते, कपाळावर लागत होते आणि त्यांच्या अंगातून रक्त निघत होतं. परंतु ते कसं दिसत होतं, जसं आता पावसाळ्यामध्ये डोंगरावरून पाणी व्हावं आणि तसं त्या ठिकाणी वानराच्या अंगातून रक्त वाहू लागलेलं आहे. अशी परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे म्हणतात.
गैरवावी का घात वाळता शोभे पर्वत, तेवी वानर शेने अंत शोभता दूत वानरा.
वानराय कशी अवस्था आहे, कशी अवस्था आहे. आताच या ठिकाणी नाथ महाराजांना दृष्टांत सांगितलेला आहे की बाबा पावसाळ्यामध्ये जर डोंगरावर पाऊस पडू लागल्यानंतर जसा डोंगर सो शोभिवंत दिसत आहे आणि तसं त्या ठिकाणी वानर यांना बाणं लागत आहेत, भाले लागत आहेत आणि रक्त अंगातून निघू लागलेलं आहे. असं त्या ठिकाणी वानराची परिस्थिती रावणानं केलेली आहे म्हणतात.
उठती वानराचे कपाळे तुझे कळवणी बळे, सवेच भीडती गोळा मुळे श्रीराम बळे आणि
हो हो आणि वारे कुणाच्या जीवावर? रामाच्या बळावर, श्रीरामाच्या बळावर. कपाळामध्ये बाले घुसलेले होते, परंतु आपल्या शेपटानं ते बाले उपटायचे, रामाचा गजर करायचा आणि पुन्हा युद्धाला भिडायचं, असं त्या ठिकाणी वानरानं चालू केलं आहे.
घाव लाविती जेता तेता श्रीराम चरण रजाते, तेने कपोणी खंत नामे गरजत मारिती.
हो मारिती काय करू लागले आहेत वानर? ज्या ज्या ठिकाणी रावणाचा बाण लागन, घाव लागन, आणि त्या त्या ठिकाणी त्या वानरांनी काय करायचं, त्या रामाच्या पायाखाली रज म्हणजे माती घ्यायची, लावायची, पुन्हा आवेश यायचा आणि पुन्हा युद्धाला भिडायचं, असं त्या ठिकाणी वानरानं सुरू केलं आहे.
बाल त्रिशूळा भंगकाणी राक्षस निजबळे आणि ती देखोनी जुलपती सोविटाकी राक्षसा.
आणि ते राक्षस काय करीत होते राक्षस? पुन्हा तिकडे आवेशानं वानर युद्ध करू लागले की पुन्हा भाले घ्यायचे, त्रिशूळ घ्यायचे आणि आवेशानं जेवढी ताकद आहे एवढ्या ताकदीनं त्या वानरला पुन्हा हाणायचं, असं त्या ठिकाणी युद्ध राक्षसांचं आणि वानराचं चालू झालेलं आहे म्हणतात.
वाकुल्या दावणी तयाकडे सवेची हानिती पर्वती खडे नामे गरजती माकडे
खडे हो
बिडती निवाडे रणमारा.
रणमाराय कशी अवस्था वानराची झाली आहे. वाकुल्या दाखवू लागलेले आहेत, वाकुल्या वानर राक्षसांना वाकुल्या दाखवू लागलेले आहेत. आवेश येऊ लागलेला आहे वानराला, आनंद होता आज रावण मरणार आहे. आणि मग उडायचे, उड्डाण घ्यायचा आणि पर्वतासारखे खडे समजले त्यांनी, आणि पर्वतासारखे खडे घ्यायचे आणि आवेशाने राक्षसाला हाणायचं, असं युद्ध त्या वानरानं सुरू केलं आहे.
भिंडावणी मावळचे पांघरे राक्षस हानती ताबो
हो
गुंडे पर्वत शिखरे घेऊन वानरे ठोकी.
ठोकिती इकडं राक्षसानं आसुडानं मारायला सुरुवात केली वानराला. आसूड जसं आपण पोळ्याला वाजवतो आणि तसं हाणायचं वानराला, परंतु वानरानं ते चुकून दगडा दोंडा पाशानं घ्यायचे आणि पुन्हा त्या राक्षसाला ठोकायचं, असं युद्ध सुरू झालं आहे म्हणतात.
वीर खवळल्या ते क्रोधे रणीला माथले रणमरधे नाचती युद्ध चंडे रणचंडे तळपती.
हो हो कशी अवस्था आहे तळपती, कारण रणामध्ये वीर होते, मोठमोठाले वीर होते, रणांगण करीत असताना खवळलेले होते, तळपत होते. आज याला मारू का काय, इकडला राक्षसाला वाटायचं त्याला मारू का काय, अशी तळमळ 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 या दोन्ही सैन्यामध्ये वीरांची होऊ लागली होती.
थरक सरण उड्डाण वळण धडती तडप वानर देवणी किराण नेती विस्कोन तया ते.
हो हो तया ते थरकत थरकत उड्डाण घ्यायचे. आज पैलवान सुद्धा तसे उड्डाण घेतात बघा, उलटी उड्डाण घ्यायचे, वरी उडायचे आणि ह्यांच्या हातातले जी काही बाले होते, त्रिशूळ होत, काय तलवारी होत्या, यांनी उड्डाण घ्यायचं, फिरकी मारायची आणि हातामधलं इसकाटून घ्यायचं. असं युद्ध वानरानं त्या ठिकाणी सुरू केलं आहे. मग
धाय धडती वानर गण श्रीराम पद जने करण तात्काळ होती सावधान करीती गर्जना.
हो वा रामनामे घाय लागायचा, वानरला सुद्धा घाय लागत नव्हता का? लागत होता, भांडण होतं ते. किती बी एखादा मरका असलं तरी ते खालून चावल्याशिवाय का होईना राहत नाही. आणि तसं राक्षसांचा घाव वानराला लागायचा आणि लागल्याबरोबर हिने नामस्मरण करायचं, रामाच्या पायाखाली माती घ्यायची, त्या घावावर लावायची आणि पुन्हा वानर सावध व्हायचं, मोठ्यानं रामाची गर्जना करायची आणि पुन्हा युद्धाला जायचं. कारण तिने ठरविलंच होतं, देह जावो आत्मा राहो परंतु पांडुरंग दृढ भावो, असं ठरविलं आणि युद्धाला सुरुवात केली.
राक्षस पडली अति घाई त्यासी उठविला कोणी ना.
हो नाही
राक्षसासी सैन्य सर्वही वानर पाही निवटिले.
उठिले. काय होत होत इकडं वानराला प्रभू रामचंद्र उठवीत होता, परंतु राम रावणाचं जे काही सैन्य होतं राक्षस यांना पडल्यानंतर कुणी सुद्धा उठवायला नव्हतं आणि इकडं राम वानराला उठवत होता. त्याच्यामुळं रावणाचं जे काही सैन्य होतं हे संपत येऊ लागलं होतं. अशी अवस्था त्या ठिकाणी झाली आहे.
श्रीरामाच्या दृष्टी पुढे महावीर रणी निधडे गाई पडले वाडे कोडे बागे ते वडे सांगोनी.
हो सांगोनी रामाच्या दृष्टीसमोर, रामाच्या दृष्टीसमोर निधडे वीर असे या रणांगणामध्ये पडले होते पडले होते. राम बघत होता काय या वानराची ख्याती आहे, एवढाले वीर माझ्या समोर निधडे वीर या रणांगणामध्ये पडू लागले आहेत, असं प्रभू रामचंद्र बघत होते. अशी अवस्था त्या ठिकाणी होती.
श्रीराम सन्मुख रणांता युधिवीर पड त्यांच्या युद्धाचा नित्यार्थ सावधान परिसा.
हो परिसावा हे श्रोते माय बापा हो, कारण रामाच्या समोर युद्ध चालू होतं, मोठमोठाले युद्धे पडत.
होते. आणि मग आता या रणांगणामध्ये काय होत होतं हे श्रोत्यांनी नाथ महाराजांना सांगितलंय, जरा सावध चित्तानं ऐका असं या ठिकाणी नाथ महाराज विनंती करून सांगू लागले.
घायसी तुटती चढून इंद्रपदा घेती.
हो हो हो
सन्मुख ते देखती मग परतली रामाकडे.
रामाकडे काय अवस्था झाली, कारण या वानराच्या गायानं राक्षसांचे शिर तुटत होते आणि शिर तुटल्याबरोबर कुठं जात होतं? इंद्रपदाला जात होतं. आणि तिथं गेल्याबरोबर ते इंद्रपद कसं आहे बघत होते, कारण त्यांना तिथं कळायचं हे रामाच्या समोर, रामाच्या दृष्टीसमोर मेलेलं चांगलं, पण इंद्रपद चांगलं नाही, म्हणून इंद्रपदाहून ते शिर वापस यायचं, रामाचं दर्शन घ्यायचं. अशी अवस्था ते शिर तुटलेलं शिर करू लागलं होतं राक्षसांचं, अशी अवस्था होती म्हणतात.
श्रीराम दृष्टी पुढे स्वर्ग सुखते
बापुडे
श्रीरामचरणी सुख गाडे
सुख वाडे
जन्म मरण पुढे दिशेना.
दिसे नाही. तुटलेल्या शिराला बर का, साबित शिराला नाही, आपल्या साबित शिर तरी सुद्धा आपल्याला मोक्ष दिसा नाही कुठं आहे ती. आणि त्या तुटलेल्या शिराला दिसत होत रामाच्या दृष्टी समोर जी काही स्वर्ग आहे बापुडे बापुडे असं ते त्या ठिकाणी ते शिर विचार करू लागलं आहे म्हणतात.
एक शिरथे उसळले सत्य लोकापर्यंत
गेले
भोगशये पतन देखिले मग परतले रामाकडे.
हो रामाकडे. दुसरा शिर तुटलं राक्षसांचं आणि तुटल्याबरोबर कुठं गेलं होते? सत्यलोकामध्ये गेलं. आणि तिथं गेल्याबरोबर जी काही हे भोग आहे, हे भोग क्षय आहे असं वाटलं त्यांना त्या शिराला. आणि पुन्हा सत्यलोकातून परत रामापाशीच आलं ते शिर. अशी अवस्था त्या शिराची होऊ लागलेली म्हणतात.
हा ब्रह्मभुवन लोक भोग तितके कामना ते ऐसे गीता वचन देख म्हणून शिर परतले.
परतले कोणचं भुवन? ब्रह्म भुवन. कारण हे भोगी लोकी सुद्धा तिथं आहेत असं त्या शिराला वाटू लागलं. आणि तिथून परत पुन्हा रामाच्या पायावरच येऊ लागलं. मग आपण का रामाच्या पायावर जाऊ नये? महाराज सांगा मला, तुटलेलं शरीर माघारी येत होतं, हे तुच्छ वाटत होतं सत्यलोक, इंद्रलोक, वैकुंठ लोक त्या शिराला. आणि आपल्याला या ठिकाणी हे रामाची सेवा म्हणजे एक मोक्षच आहे असं या ठिकाणी आपण समजायला पाहिजे. ते तुटलेलं शरीर समजित होतं, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे म्हणतात.
शिर उसळणी तुठणी वैकुंठापर्यंत गेले पुढं नावळे एक स्थान धिकारोणी परतले.
हो पडतले. दुसरा शिर तुटलं आणि कुठं गेलं? वैकुंठामध्ये गेलं. आणि तिथं गेल्यानंतर वैकुंठ बघितलं आणि बघितल्याबरोबर ते वैकुंठ सुद्धा रामाच्या पायापेक्षा तुच्छ दिसलं त्या शिराला. आणि तिथून वापस पुन्हा रामाच्या पायावर आलं. असं त्या ठिकाणी युद्धामध्ये होऊ लागलेलं आहे म्हणतात.
सखोलास समीपता रूपता व सांडोती साविजता श्रीरामचरणी जीवार्पिता निजमुक्तता सहजची.
काय समजा लागलेलं आहे? शरीर समजित आहे. काय म्हणतात ते? जी काही चार मुक्ती आहेत, समीपता, साविजता आणि अजून दोन, हा आणि सुलभता, अशा काहीतरी चार मुक्ती आहेत. कुठं? वैकुंठामध्ये गेल्यानंतर. परंतु त्या सुद्धा या तुटलेल्या मुंडक्याला तुच्छ दिसू लागल्या. आणि खरोखर मुक्ती कुठं आहे? रामाच्या पायावर आहे असं त्या मुंडक्याला कळू लागलं आणि म्हणून वापस त्या रामापाशी येऊ लागलेला आहे म्हणतात.
शिर तुटोणी या झडकरी उढोनी जाता लोकांतरी तेथोनी परता ते माघारी श्रीरामचरणावरी सोय पडती.
हो तरी माघारी पडतीये पडतीये. काय विचार आहे त्या शिराचा? तुटलेला शिराचा विचार आहे हो. कारण सत्य लोकापर्यंत वैकुंठापर्यंत गेले तरी या रामासारख्या पाय त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणून तुटलेलं शरीर तिथं जायचं, पुन्हा वापस यायचं, रामाच्या पायावर लोटांगण घालायचं, अशी अवस्था त्या ठिकाणी झाली आहे म्हणतात.
श्रीरामचरणा पुढे वैकुंठ कैलास नावडे म्हणून हरिके शिर मुडके चरणावरी पडे श्रीरामाच्या.
बापुडे श्रीरामाच्या श्रीरामाच्या चरणा पुढे आवाज चालला माझा. आणि वैकुंठ बापुडे असं त्या शिराला वाटायचं आणि तिथून वापस यायचं आणि रामाच्या पायावर घालून लोटांगण वंदिन चरण करायचं, अशी अवस्था त्या ठिकाणी झाली आहे म्हणतात.
श्रीराम दृष्टी देखता भलतनी हाती मरता चहू देही होणी देलाता निजमुक्तता पावती.
पावती काय विचार आहे, काय विचार आहे? तुटलेल्या मुंडक्याचा विचार आहे बर का, अशा साबित शरीराचा विचार नाही. कारण रामाच्या दृष्टी पुढं मेलेलं चांगलं, परंतु इतर इतर म्हणजे इतर म्हणजे भलत्या सलताच्या हातानं मरण्यापेक्षा रामाच्या दृष्टीसमोर मेलेलं चांगलं, असं ते मुंडकं विचार करू लागलाय म्हणून.
स्थूललिंगानी कारण चौदा महाकारण
हो कारण
निरसोणी तयाचे भाण श्रीराम चरण सेविती.
सेविती. काय विचार करते, किती विचार आहे, माझ्यापेक्षा सुद्धा मला माझा सुद्धा तितका विचार चालू शकत नाही. का कारण स्थूळ लिंग आणि दुसरं कारण
कारण
महाकारण.
महाकारण याच्यापेक्षा सुद्धा कुठं त्यांना चांगलं वाटायला लागलंय, हे विसरून गेलंय शरीर त्या मुंडक्याचं. आणि हे रामाच्या पायावर मेलेला चांगलं, इथंच मुक्ती आहे असं त्या मुंडक्याला किंवा त्या शिराला वाटू लागलाय. म्हणजे
स्थिरे परतोणी मागोती श्रीरामाथे ओवाळती येऊनी चरणावरी पडती उत्तीर्ण होती चौदेहा.
ओ पडती चौदेहा चारी देहामध्ये उत्तीर्ण होते, वरी जायचं वापस यायचं आणि त्या रामाची ओवाळणी करायची त्या शरीरानं, घालीन लोटांगण वंदिन चरण करायचं का तरी आपण या चारी देहातून आपण उत्तीर्ण होणार आहोत या रामाच्या समोर किंवा रामाची ओवाळणी केल्यानंतर, असं त्या शरीराला वाटायचं आणि त्या रामाकडे यायचं.
मागील जन्माचे उसणे वीर काढीते श्रीराम चरणे उसण्या घाई सन्मुख मरणे जन्म मरण धरणे उठती.
ओ बाद झाला
एवढं सांगा ना, एवढं सांगा ना, लय कष्टानं वाचले.
या
सांगा की हो बाबा.
आवाज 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 ताण करायला आवाज.
प्रभू रामचंद्र भगवान
भगवान की जय. चला पुढचे सूचक चला.
मामा बसा.
उठा आंधळे महाराज.
पुंडलिका वरद हरी.
वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
नाही वरीच आता खाली नका येऊ. वरच
वर येतेच ना तुमच्यापेक्षा.
आता ना खाली नका येऊ.
आता खाली पडल्यावर पुन्हा कसं?
नाही
चला चला वरीच चला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. मागील जन्माचे उसणे वीर काढी श्रीराम चरणे उष्ण्या घाई सन्मुख मरणे जन्म मरण धरणे उठती.
असं जमलेल्या सर्व रामभक्तांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान सांगत आहे.
माईक घ्या परत.
राजा राजा रावणाचा का तोंडात राजा रावणाचा आणि प्रभू रामचंद्र या दोन्हीचा असण्याचा युद्धाचा प्रसंग आहे. जे काही राक्षस या ठिकाणी रामप्रभूच्या बाणानं मरू लागले ते विचार करतात आणि विचार करून मागलं असणार जे काही जन्मामध्ये केलेलं असणार पाप पुण्य करून प्राणी येतो जन्मा अशी असणारी त्या ठिकाणी अवस्था आहे. आणि जे काही असणार सर्व सुख आहे, सुख वसे याची ठाई आणि बहुपायी संताच्या असं असणार सुख या रामाच्या पायाजवळ आहे असा विचार करू लागले.
ते देखोनी समजता विरावेसी बहुता युद्ध करिता साटोपता थोडावया खंता जन्माच्या.
हा मग त्यावेळेस प्रभू रामचंद्रा बरोबर या राजा रावणाचं सैन्य अनेक असणार त्या ठिकाणी प्रकारचं होतं. हत्ती स्वार, घोडे स्वार, सर्व सर्व काय असणार त्या ठिकाणी सैन्य होतं. आणि या सैन्यामधून त्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी जे काही या प्रभू रामचंद्राबरोबर युद्ध करायचं होतं याच्यामध्ये एवढं सैन्य होतं, याच्यामध्ये वाट फुटाना एवढं असणारे दाटी होत.
युद्ध करिता मी महावीरी सरळी शास्त्राची सामग्री मग मला युद्धाची दुसरी विवानरी
हा मग त्यावेळेस जे काही युद्ध करू लागले त्यावेळेस सर्व असणारे शास्त्र त्या ठिकाणी संपल्या गेले आणि शास्त्र संपल्यामुळं मग असणार त्या ठिकाणी मल युद्ध सुरू झालं. एकमेकाला असणार त्या ठिकाणी उष्ण्या घाई असणार त्या ठिकाणी कुणी गुडघे मारायचे, कुणी कोपरं मारायचे, कुणी बुख्या मारायचे, असं युद्ध करू लागले.
सरखा घाली ती परस्परी थकला आणि ती यरयरी उरली सिरली खांदा कोपरी जानुवरी ताडिती.
कोपरी हा मग कोणी असणार त्या ठिकाणी कोपर खिळ हाणू लागलेलं आहे, कोणी असणार गुडघा हाणू लागलेलं आहे. असं या राक्षसाचं आणि वानर सैन्याचं युद्ध चाललंय.
एक ते मागे सरती छाया युधे सवेची भिडती अंगीच्या रोमा पिंजरती मग मिसळती कुंकुकटा.
हा एकमेकामध्ये त्यावेळेस सर्व राक्षस आणि वानर सैन्य मिसळू लागले आणि त्यावेळेस जे काही हाणू लागले त्या हाणण्यामुळे असणारे त्या ठिकाणी आपल्या अंगावरचे केस असणारे आणि त्या ठिकाणी टाईट होऊ लागले. असं या वानराच्या आणि राक्षसाचं युद्ध.
युद्ध करिता विविध शारा युद्ध समेत युद्ध महाखराचे खर युद्ध मार विविध पय त्यांचा.
हा मग त्यावेळेस नातराया परिहार देऊ लागले. महाखराचं म्हणजे खर म्हणजे गाढव, आणि त्या गाढवासारखं असणार त्या ठिकाणी युद्ध होऊ लागलं. त्यावेळेस काही जण असणारे लाता हाणू लागले, असं एकमेकाचं त्या ठिकाणी युद्ध चालू.
माघे फिरती वाडे कोडे परतोनी आणि ती लाथाळे त्यांच्या घाय धरणी वाकडे भोंडून कोडे त्राटिती.
हम्म हा मग त्यावेळेस काही असणारे त्या ठिकाणी माग सरून लाता हाणू लागले, काही असणारे त्यावेळेस वानराच्या त्या ठिकाणी शेपटाला धरून असणार भोंडून म्हणजे फिरवून त्या ठिकाणी टाकू लागले.
माघ मरता राक्षसाच्या भोवती श्रीराम थोर युद्ध ख्याती युद्ध प्रमानंदी प्राप्ती सायुज मुक्ती परतलो.
हा मग त्यावेळेस सर्व राक्षस सैन्य विचार करू लागले, या प्रभो रामचंद्राच्या असणार त्यावेळेस सान्निध्यामध्ये जी काही मरण आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी पुण्य असणार प्राप्त होणार आहे, म्हणून असणार या ठिकाणी परतलो.
युद्ध नाही हा परमानंद रणी नव्हे हा आनंद कंद राम उसळला सचितानंद आघात बोध रणरंगी.
हा मग या ठिकाणी आपल्यावर प्रभो रामचंद्रानं त्या ठिकाणी काही केलेलं आहे, कृपा केलेली आहे, म्हणून या ठिकाणी युद्ध नाहीये आपल्याला असणार या ठिकाणी मुक्तीचा प्रसंग आहे, म्हणून या ठिकाणी आनंद आहे असे त्यावेळेस राक्षस विचार.
राम परमानंदाचा पुतळा राम मुक्तीचा जिवाळा रामानंदाचा कळा पाळी कळा सकळांच्या.
हा मग त्यावेळेस राम कसा आहे, सर्व असणारा त्यावेळेस सर्वांना मुक्तीचा दाता असणारा प्रभू रामचंद्र आहे, सर्वांना असणारा त्या ठिकाणी जवळ घेणार.
देशबुद्धी करिता वैरी आहे साविजता गात बोध रघुनाथा परमानंदा आणि वरी.
हा मग या ठिकाणी प्रभू रामचंद्राजवळ आल्याच्या नंतर सर्व असणार त्या ठिकाणी आपल्याला परमानंद प्राप्त होईल असे सर्वांनी त्या ठिकाणी भक्ती.
रावण रामाचा नव्हे वैरी तारक साविजे निर्धारी ज्याच्या देशबुद्धीची करी राम तारी राक्षसा.
आ या वेळेस असणारा त्या ठिकाणी रावण आणि राम, राम आपला असणारा त्या ठिकाणी वैरी नाहीये, सर्वांना त्या ठिकाणी तारून नेणार आहे असं.
वीर वानरा रणी थोर झाली झोंबा धरणी राक्षसनी माले रणी रणचक्री समावे.
हा मग या ठिकाणी राक्षसांचे आणि त्या ठिकाणी वानरांचं पुष्कळस घनघोर युद्ध झालं आणि युद्धामध्ये असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रामुळे या राक्षसांना त्या ठिकाणी आनंद आणि त्या ठिकाणी मुक्ती प्राप्त होऊ लागली.
सोळा राहिले.
हा वीस राहिले, चला महाराज.
सोळा राहिले. हा
सोळा राहिले, सोळा.
छप्पन आहेत ना.
एकशे सात.
एकशे सत्तावन्न आहे का?
हो महाराज.
अण्णा
शंभरला बसले तुम्हाला.
अण्णा तिकडं नाही नाही ते अण्णा पांडुरंग अण्णा, ते बी अण्णाला या म्हणायचं.
बाहेर जेवढे बसलेले अण्णा तेवढे मार्ग लावा.
हो.
त्यांना एक एक हुडकून बसू आपण. आम्हाला काय नाव माहिती त्यांची.
अण्णा चला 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 पटकन.
हा ना, जेवढे अण्णा तेवढे या म्हणा मला मध्ये.
सगळे जेवढे अण्णा तेवढे
हो, या.
मी ओळखीतो कोण आहे बाहेर.
बस हो. नाही नाही, अण्णा जेवतायचं आम्हाला.
अहो तुम्ही
ते जनावराली वैरण टाकाय गेले.
नाही नाही, हा, हा, हा.
काय म्हणून बोला.
थांबा हो.
चालू
एवढी काय गडबड आहे तुम्हाला?
इथं त्यांना काही भाव नाही आणि ते बाहेर.
तेच म्हणतो ना मी.
ओवी सांगा आता. चाळीस.
आता तुम्ही बसायचं तर नेमके अण्णा यायचे.
तुम्ही तर बसा बाहेर लागा.
हा, बरोबर, तेव्हा नेमकेच अण्णा आले.